पुण्यात 18 मे 2024 रोजी पहाटेच्या सुमारास जे घडलं त्याच्या प्रतिक्रिया या फक्त पुण्यात नाही तर संपूर्ण देशभर उमटल्या. पुण्यामध्ये नंबर प्लेट नसणाऱ्या भरधाव वेगानं जाणाऱ्या आलिशान पोर्श कारनं पहाटे 2:30-3च्या सुमारास एका दुचाकीला उडवलं. या दुचाकी चालवणाऱ्या अनिश अवधेया आणि अश्विनी कोष्टा या दोघांचा जागेवरच मृत्यू झाला. रस्त्यावरच्या लोकांनी त्या कार चालवणाऱ्याला पकडलं, त्याला चोप दिला आणि त्याला पोलिसांच्या हवाली केलं. त्या रात्रीचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला आणि त्यानंतर जे जे घडलं ते सगळ्यांना समजलं, त्यातच सगळ्यांना आश्चर्याचा मोठा धक्का बसला. या प्रकरणात भरधाव कार चालवणाऱ्या पुण्यातल्या एका बिल्डरचा अल्पवयीन मुलगा होता. पुढच्या अवघ्या काही तासांमध्ये त्याला जामीन मिळाला आणि काही अटी शर्तींवर कोर्टानं त्याला सोडून दिलं. समाज माध्यमांवर याची चर्चा जोरदार सुरू झाली आणि अगोदरच अशा प्रकारच्या आश्चर्यचकित झालेली घटना आणि त्यानंतर हे प्रकरण बघता बघता संतापजनक होऊन गेलं. दोघांच्या गंभीर मृत्यू या प्रकरणात असताना त्याला सहजासहजी जामीन कसा मिळाला असे अनेक प्रश्न समाज माध्यमांवर उपस्थित होऊ लागले. समाज माध्यमांपासून ते रस्त्यावर हा राग पसरू लागला. पोलीस स्टेशन बाहेर आंदोलनं झाली. केवळ पुण्यातूनच नाही तर सगळीकडून यावर प्रतिक्रिया वाहू लागल्या. एकंदरीत लोकांमधला रोष पाहता निवडणुकीच्या प्रचारातून नुकतंच मोकळं झालेल्या सरकारलाही या प्रकरणामध्ये लक्ष घालावं लागलं आणि मुख्यमंत्र्यांनी कोणालाही पोलीस पाठीशी घालणार नाहीत असं सांगितलं. 3 दिवसानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः पुणे पोलीस आयुक्तालयात गेले. एवढा गदारोळ झाल्यानंतर पोलिसांनी काही पावलं उचलली आणि काही कारवाया केल्या. यामध्ये त्यांनी काही कलमं वाढवली. मुख्य आरोपी वगळता या प्रकरणातील इतर 3 आरोपींना पोलिसांनी अटक केलं आणि पोलिसांनी त्यांना कोर्टामध्ये हजर केलं. कोर्टाने त्यांना 24 मे पर्यंत पोलीस कोठावडी सुनावली. पण या सगळ्यात नागरिकांचा रागाचा पारा अजून चढलेलाच आहे. हे सगळं झालं असलं तरी पुण्याच्या नागरिकांच्या वतीनं सारंग यादवाडकर यांनी न्यायालयात हस्तक्षेप याचिका दाखल केली आहे आणि त्यात पोलिसांचा तपास आणि FIRवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. हे सगळं झालं, यातले काही प्रश्न हे सगळ्यांनाच पडलेले आहेत, ज्या प्रश्नाची उत्तरं हे पुणे पोलिसांकडे नव्हती. पुणे पोलिसांनी बरंच स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला, पण ती स्पष्टता त्यांना देता आली नाही. ते प्रश्न अद्यापही तसेच आपल्याला पडले आहेत. म्हणून ते प्रश्न काय आहेत ते आपण आता पाहू. यातला नंबर 1चा प्रश्न असा आहे की गुन्ह्यात गंभीर कलमं लावली गेली आहेत का? तर अशा प्रकरणात भारतीय दंडसंहितेच्या कलम 304 प्रमाणे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येतो. पण या कलमांतर्गत गुन्हा अजामीनपात्र असतो. पण या प्रकरणात पोलिसांनी तातडीनं ही कलमं का लावली नाहीत?
नजीकच्या काळात ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट यामध्ये दुरुस्ती करून गंभीर गुन्ह्यात अल्पवयीन आरोपीला आणि गंभीर कलम लावण्याची तरतूद देखील आहे. असं असताना देखील असं कसं झालं हे प्रश्न विचारले जाऊ लागले. त्यामुळं लोकांमध्ये तीव्र याच्या प्रतिक्रिया उमटल्या. या सगळ्यात एक प्रश्न असाही आहे की पोलिसांनी दाखल केलेल्या FIR वरून मृत अनिश अवधिया आणि अश्विनी कोष्ठा यांच्या मित्रांना दिलेल्या तक्रारीवरून ही FIR Yerwada police स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली. यामध्ये पोलिसांनी लावलेली कलमे ही IPC 379, 304A, 337, 338, 427 आणि महाराष्ट्र मोटार वाहन नियम 1989, 184, 119 आणि 117 यातील ही कलम 304A हा निष्काळजीपणामुळे मृत्यूस कारणीभूत ठरल्याने त्याला 2 वर्षाची देखील कारावासाची शिक्षा होऊ शकते असं त्यामध्ये सांगितलं. पण यामध्ये जर आरोपी अल्पवयीन असेल तर त्यानुसार देखील यामध्ये कारवाई करता येते असंही या तरतुदीमध्ये म्हटलेलं आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी पोलिसांनी आणखी एक FIR दाखल केली. त्यामध्ये त्यांनी अल्पवयीन आरोपीच्या वडिलासह बारशी संबंधित लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. आता यामध्ये 304 याचा समावेश करण्यात आला. या FIR मध्ये स्टेटमेंटमध्ये मुलाने दारूची नशा केल्याचा थेट उल्लेख आहे. पहिल्या FIRचा क्रमांक आहे 306 तर दुसऱ्या FIRचा क्रमांक आहे 307. याबाबत माध्यमांशी बोलताना या प्रकरणी हस्तक्षेप करणारे वकील असीम सरोदे यांनी सांगितलं की कोणतीही कलम जर वाढवायची असेल तर त्यासाठी पोलिसांना एक अहवाल कोर्टामध्ये सादर करावा लागतो. त्यानुसार ती प्रक्रिया पार पडल्यानंतरच ते कलम वाढवता येतं. तसेच आरोपीचं वय निश्चित करण्यासाठी विविध वैद्यकीय तपासण्या कराव्या लागतात. या तपासण्याचा अहवाल आरोपीच्या आणि बाल न्याय मंडळाकडे हा सादर करावा लागतो आणि तरच हा निर्णय होतो. ही प्रक्रिया तातडीनं घेण्यासारखी नाहीये. हे झालं पहिल्या प्रश्नातलं. आता यामधला दुसरा प्रश्न असा आहे तो की आरोपीला लगेच जामीन कसा मिळाला? 17 वर्षाच्या या अल्पवयीन आरोपीला पोलिसांनी पकडलं खरं, पण पुढच्या अवघ्या 14 तासामध्ये त्याला जामीन मिळाला. तो देताना न्यायालयानं काही अटी शर्ती टाकल्या आणि त्यानंतर सगळ्यांच्याच भुवया आचारानं उंचावल्या गेल्या. ज्या घटनेत दोघांचा जीव गेला त्या आरोपीला फक्त काही अटींवर जामीन मिळाला, तो कसा? यातल्या काही अटी अशा होत्या. यातली नंबर 1ची अट अशी होती की अल्पवयीन आरोपीला 15 दिवस वाहतूक पोलिसांबरोबर उभे राहून वाहतुकीचे नियोजन आणि वाहतुकीचे नियम समजून घ्यावे लागेल. त्याचा एक अहवाल तयार करून तो RTO कडे सादर करावा लागेल. यातला नंबर 2ची अट अशी होती की रस्ते अपघात आणि त्यावरील उपाय यावर 300 शब्दांचा निबंध त्या मुलाला लिहावा लागेल. अल्पवयीन आरोपीला दारू सोडण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार करावे लागतील. नंबर 4, अल्पवयीन मुलाला दारू सोडण्यासाठी मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्र याची मदत घ्यावी लागेल. नंबर 5, भविष्यात अपघात झाल्याचे दिसल्यास त्या अपघातग्रस्तांना या आरोपीला मदत करावी लागेल. या होत्या अटी आणि यावर मिळाला त्या आरोपीला जामीन.
जामिनाची आणि त्याच्या अटींची ही बातमी समाज माध्यमावर पसरली आणि त्यानंतर संतापजनक प्रतिक्रिया याबद्दल उमटू लागल्या. याविषयी बोलताना पोलीस आयुक्त अतिमेश कुमार यांनी म्हटलं की ज्यावेळी त्यात कलम 304 लावण्यात आलं, त्यात 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा असल्याने बालन्याय कायद्यात तरतूद आहे की गंभीर गुन्हा म्हणून अल्पवयीन आरोपीला गंभीर गुन्हा केला तर त्याला प्रौढ म्हणून ग्राह्य धरण्याची तरतूद आहे. त्यामुळं त्याच दिवशी त्या कोर्टात आम्ही 2 अर्ज दाखल केले होते. त्यात आम्ही असं म्हटलं होतं की गंभीर गुन्हा आहे, त्यामुळे आरोपीला प्रौढ धरावं. आणि त्याचबरोबर यानंतर आम्ही अर्ज केला आणि तो कोर्टाने फेटाळला आणि त्यानंतर आमचा अर्ज नामंजूर करण्यात आला. जामीन देण्याचा अधिकार हा कोर्टाचा आहे, ते आमच्या अधिकारात येत नाही. ज्याप्रमाणे या जामिनावर लोकांच्या प्रतिक्रिया उमटल्या त्याचप्रमाणे आम्हालाही हा जामीन मान्य नव्हता. आम्ही वरच्या न्यायालयामध्ये याबद्दल धाव घेतली आहे असं पोलिसांनी आपल्याला सांगितलं. त्याचबरोबर पोलिसांनी सांगितलं की आरोपीच्या वडिलावर आणि दारू देणाऱ्या हॉटेल मालकावर देखील आम्ही गंभीर असे गुन्हे दाखल केले आहेत. शक्य ती कारवाई आम्ही या प्रकरणामध्ये केली असं पोलीस सांगतायत. तर पोलिसांनी शिक्षण कोर्टामध्ये अर्ज केला, पण त्यावर मात्र न्यायालयानं पुन्हा बाल न्याय मंडळाकडे पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा आदेश दिले. ती पोलिसांनी दाखल केलेली असल्याचं उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला स्पष्टीकरण दिलं. आता या सगळ्यातला नंबर 3चा प्रश्न की आरोपीचं मेडिकल उशिरा का करण्यात आलं? या अल्पवयीन आरोपीनं दारूची नशा केल्याचा उल्लेख हा पोलिसांच्या FIR मध्ये आहे, पण तरीही मेडिकल न केल्याचा अहवाल देखील याचमध्ये आहे. हे माहीत झाल्यानंतर लोकांच्या प्रतिक्रिया आणखी तीव्र झाल्या. त्यानंतर आरोपी ज्या हॉटेलमध्ये दारूची नशा केली त्या हॉटेलचा CCTV देखील बाहेर आलं, ते समाज माध्यमावर व्हायरल झालं. तेव्हा देखील प्रतिक्रियांचा जोरदार सुरू झालं आणि अनेक प्रश्न विचारले जाऊ लागले. पोलिसांनी अजूनपर्यंत ब्लड टेस्ट न आल्याचे देखील खुलासा केला, पण एकंदरीत विविध टप्प्यांवर झालेल्या घटना आणि त्यानंतर या मुद्द्यावर उमटलेल्या प्रतिक्रिया या सगळ्या साशंक होत्या. पोलिसांनी ज्या हॉटेलमध्ये आरोपीनं दारू घेतली त्या हॉटेल मालकावर कारवाई करत त्याला देखील अटक केली आहे. आता नंबर 4, अजून एक प्रश्न समाज माध्यमावर आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून विचारला गेला, तो म्हणजे जी पोर्श कार आरोपी चालवत होता तिला नंबर प्लेट कुठे नव्हती, मागे नव्हती आणि पुढे नव्हती. आणि मग ही नंबर प्लेट नव्हती तर या तपासामध्ये असंही समोर आलं की साधारणतः 2 महिन्यांपूर्वी ती कार बाहेरून म्हणजे बंगळुरूहून पुण्याला आली गेली. मग या सगळ्या काळामध्ये ती कार जर पुण्याच्या रस्त्यावर चालली गेली असेल तर कोणाच्याही लक्षात कसं आलं नाही? बिना नंबर प्लेटची कोणतीही गाडी चालवण्याला कायद्यानं मोठा गुन्हा मानला जातो. मग यावर का कारवाई झाली नाही किंवा या चालवणाऱ्यावर का कारवाई झाली नाही असाही प्रश्न आहे. हे जे का घडलं याची चौकशी आणि कारवाई केली जाईल असं गृहमंत्र्यांनी आपल्याला म्हटलं, पण अगोदर काय झालं ते आता बाहेर आल्यावर हे सगळं बोललं जात आहे. पण या प्रश्नाकडे लोकांचा प्रतिक्रिया आणि लोकांच्या रागात अजूनच भर पडली.
आता नंबर शेवटचा म्हणजे पाचवा प्रश्न असा आहे की या प्रकरणामध्ये राजकीय हस्तक्षेप झाला का? या सगळ्यात पोलिसांवर राजकीय दबाव आहे का? तर सुरुवातीला काही राजकीय नेत्यांची नावं चर्चेत आली. त्या भागातले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांचं नाव पुढे आलं आणि त्यावर समाज माध्यमावर चर्चा देखील आलं. कारण सुनील टिंगरे हे घटनास्थळी काही काळानंतर गेले आणि ते पोलीस स्टेशनलाही गेले, त्यामुळं त्यांच्यावर जोरदार चर्चा सुरू झाली. शेवटी टिंगरे यांनी आपल्या बाजूने स्पष्टीकरण देत त्यांनी म्हणलं की आमच्यावर हा राजकीय बदनामी करण्याचा प्रकार आहे आणि आपण घटनास्थळी गेलो आणि त्यानंतर पोलीस स्टेशनवर गेलो, मात्र दोषींवर कठोर कारवाई करावी असंच मी त्यांना सांगितलं, अशी भूमिका टिंगरे यांनी आपल्या एक्स हँडलवर माध्यमांवर आपली प्रसिद्ध केली. पण ज्या प्रकारे एका मागोमाग घटना घडत गेल्या आणि त्यावर तपशील त्याचा बाहेर येत गेला, त्यावर शंका प्रश्न उपस्थित होत गेले, संताप झाला, त्यानंतर आंदोलनही झाली, पण जी कारवाई झाली, जी प्रक्रिया पुढची झाली त्यावर अनेक प्रश्नचिन्ह आहेत. म्हणून या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या Janata Maharashtra या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.